बामणवाडी गावामध्ये पाच एकर जमीन ही सरकारची जमीन आहे, तिथं गायरान आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आम्ही उतारे काढून पाहिले असता त्या ठिकाणी सरकारी अ, जागा आहे असं उतार्यावरती येतं. त्या ठिकाणचे ग्रामपंचायत माजी अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा चिगरे यांनी त्याच्यामधील तीन एकर जमीन ही अ, स्वतःच्या नावानं करून घेतलेली आहे. त्यामध्ये कारणीभूत तिथले तहसीलदार असतील किंवा आणि अनेक अधिकारी त्या ठिकाणी अ, त्यांना मदत केलेली आहे. त्या जागेवरती अ, शाळा आहे दोन एकरमध्ये, त्यानंतर पाण्याची टाकी आहे, गावाला पाणी पुरवण्यासाठी त्या ठिकाणी बोर आहे. अशी ही गावची जमीन त्यांनी वैयक्तिक स्वतःच्या नावावरती करून घेतलेली आहे. त्यानंतर चार पाच दिवसापूर्वी काही बाहेरच्या बेळगावमधील काही लोकांना बोलवून त्या ठिकाणी गावकऱ्यांच्यावरती, गावातील महिलांच्यावरती अर्वाच्य त्या ठिकाणी भाष्य केलं गेलं आणि ही गव्हर्नमेंटची जागा ही घशात घालू घ्यायचं का प्र त्यांनी प्रयत्न करतायत. तर हे आम्ही सरकारच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. आपल्या गावकऱ्यांनी मिळून तिथं सरकारच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे. आज आम्ही कमिश माननीय पोलीस कमिशनर सरांना या ठिकाणी त्यांच्याकडे कंप्लेंट देण्यासाठी आम्ही गावकरी, अ, गावातील संपूर्ण माता भगिनी आणि आपले अ, पंचमंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.
इथून आणि
आता इथून आणि डी सी सर असतील तर डी सी सरांना पण अ, आम्ही त्या ठिकाणी हे निवेदन देणार आहोत.